असं कधी घडलेलं नाही गंगाखेडमध्ये. आणि म्हणून आपण समजा जनाबाईची जन्मभूमी, त्या जन्मभूमीमध्ये आपण निश्चित मान सन्मान ठेवला पाहिजे आणि त्या हिशोबाने आपण सगळे मिरवणूक आले तेव्हापासून आपल्या गंगाखेड शांत ठेवलं, नंतर पालन धर्म शांत करून शांतता सगळीकडे आणले आणि एक पोलीस अधिकारी कसा असावा असं ज्यांनी आपल्या दाखवलं असे पोलीस अधिकारी, तसेच आपले IPS अधिकारी सध्या पोलीस निरीक्षक म्हणून इथं काम पाहत आहेत. मी त्यांना खरंच मनापासून शुभेच्छा देतो, कारण मी त्यांचं काम बघितलं आहे आणि खरंच काम करत असताना सर्वांचा सन्मान करून योग्य काम करणे आणि कामामध्ये इंटरेस्ट घेऊन शिकलं पाहिजे, काहीतरी आपण केलं पाहिजे. असे खरंच खूप चांगले अधिकारी आहेत. असे पोलीस उपनिरीक्षक ऋषिकेशजी शिंदे IPS, आमचे मुख्याधिकारी नगरपालिकेचे सोनवणे, तसेच नायब तहसीलदार गंगाखेड, तसेच आपले सिद्धेश्वरजी काळे इंगळे, PSI Gangakhed, Singanwad API Gangakhed police station, तसेच माझे सहकारी नंदकुमारजी पटेल, उपस्थित सर्वच या शांतता कमिटीला उपस्थित असलेले सर्व या गावातील प्रतिष्ठित सर्वच व्यक्तिमत्व आणि माझ्या माता खरं पाहिलं म्हणजे आपण सर्वांनी आता सर्वांचे तिथं भाषण झाले असतील, सर्वच मला वाटते बोलले असतील. आता टिपरे साहेबांनी बी बरेच आपल्याला सगळ्यांना संबोधित केलेलं आहे. त्यानंतर आपले उपविभागीय अधिकारी, अपर पोलीस अधिकारी सॉरी, यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे संबोधित केलेलं आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की नगरपालिकेने चांगली सोयी आपल्यासाठी केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, 2-3-4 ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. नगरपालिकेचे काही गरज पडली तर लोकांना पण समोर ठेवलेलं आहे. आणि एकंदरीत जसं टिपरे साहेबांनी सांगितलं की 10,000ची मिरवणूक असो की 5,000ची असो आणि पोलीस यंत्रणा हजारावर असो, जर काही घडायचं असेल तर निश्चित घडतं.
पण तिथे जर ठरवलं आपण सर्वांनी, तिथे कसल्या प्रकारचं काही झालं नाही पाहिजे, आपण शांततेने आपली मिरवणूक आपण निघाली पाहिजे. आता ठरवलं तर पोलिसाची काय गरज पडत नाही. मी आपल्याला एवढंच सांगेन, आपण विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आपण मनवत आहोत, 14 तारखेला आहे. खरं पाहिलं म्हणजे आपण त्या जयंतीच्या दिवशी आपण काय केलं पाहिजे किंवा आपण कशा प्रकारे ती जयंती साजरी केली पाहिजे, त्यांचा जो इतिहास आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो इतिहास आहे, तो इतिहास आपल्या सर्व लहान थोर मंडळींना कळायला पाहिजे. आणि म्हणून आपण प्रख्यात चांगले प्रवक्ते वगैरे वक्ते वगैरे आणून तसे चांगले कार्यक्रम घेतले पाहिजे. आपण घेतो गायनाचे बी कार्यक्रम, ते घेतले पाहिजे, तो विषय नाही. पण गायनाचे कार्यक्रम घेत असताना त्यांच्या जीवनावर आपण जसं गाणी म्हणू तसंच प्रवचनासारखं त्याच्यामध्ये खूप काही आपले बाबासाहेब समजून येतात आणि समजून सांगण्यासारखं त्यांचं सर्व काही जो जीवनाचा प्रवास आहे तो निश्चित आहे. आज आपण इथं बसलो, आपण कुठल्याही गोष्टीमध्ये विचार आहोत, या कायद्यात काय, ह्याला कलम कोणता आहे किंवा हे कशामुळे आहे, हे कुणी केलंय सर? हे लिखाण सर्व जे केलेलं आहे ते सर्व लिखाण आपले विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी हे सर्व केलेलं आहे. आज आमच्या विधानसभेमध्ये 2 दिवस आम्ही चर्चा केली. तिथं जर कुणी जर मला वाटतं संविधानावर चर्चा केली आणि त्या कुणी जर ऐकलं असेल तर अक्षरशः संविधानावर एवढे असे असे काय प्रवक्त्यांनी बोलले, एक तास तासभर बोलले, आम्हाला त्याच्यामध्ये संधीच मिळाली नाही. पण संधी सर्वांना मिळत, 288 आमदार आहेत, 288 आमदाराला काही संधी मिळत नसते. आणि त्यातल्या त्यात मी 288मध्ये एक वेगळा आमदार, त्याच्यामुळे आम्हाला संधी कधी मिळते कधी मिळत नाही. तिथे तुम्ही बघितलं असेल, मी तर एका दिवशी सांगितलं बोलूच देणार, धडक घेईल म्हणलं दुसरं काहीच करणार नाही. मला वाटतं ते बऱ्याचदा इकडे आलं बी असेल, म्हणलं तुमच्या अध्यक्षालाच बोललो, तुमच्या तिथे येऊन म्हणलं या तुमचं जे आहे सगळं बैठक आहे त्या बैठकीला येऊन धडक मला बोलू द्या म्हणलं. तशी परिस्थिती निर्माण होते कारण बोलणारे खूप असतात, वेळ कमी असतो आणि म्हणून संविधानावर जे चर्चा झाली ती खरंच चर्चा ऐकण्यासारखी होती. आता कोणी कोणी ऐकलं मला माहीत नाही, पण ऐकण्यासारखी चर्चा झाली. मी सभागृहामध्ये टोटल त्या चर्चेत त्यांनी बसून होतो. त्यामुळे निश्चितच आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा जो इतिहास आहे, हा इतिहास आपल्यामध्ये घेण्यासारखा आहे. आणि त्यांना कुठलाही महापुरुष कुठल्याही एका जाती धर्माचा नसतो. आज जर बघितलं आपण, आजकाल जरा वेगळं काही काही वेगळं करतात, होण्याचे मार्ग असतात. पण माझी विनंती आहे सगळ्यावर, महापुरुषाला वाटू नये. महापुरुष आमच्या सर्वांचे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आमचे, आमच्या सर्वांचे, छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सर्वांचे, अहिल्याबाई होळकर आहेत आमच्या सर्वांचे, म्हणजे अनेक महापुरुष आमच्या सर्वांचे, की त्यांनी जे शिकवण दिलेली आहे त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी काय म्हणलेलं आहे?